अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. हरल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देतात ते माझे स्वामी. मन अशांत असताना मायेने डोक्यावरून हात फिरवतात ते माझे स्वामी. संकटसमयी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात ते माझे स्वामी. ज्याने गुरुचा आधार घेतला त्याला आयुष्यात कधी काही कमी पडत नाही. दूर करणाऱ्यांपेक्षा जवळ आणणारा मोठा असतो. तुमच्या सुखाला राम तुमच्यापासून दूर करतात ते तुमचे विकार, पण काळजी करू नका. गुरु सोबत असेल तर तुमच्या विकारांना दूर सारून तुम्हाला तुमचं सुख आणि समाधान मिळवून देतोच. श्रद्धेने गुरुला आधार द्यावा. अरे, ज्याने गुरुचा आधार घेतला त्याला आयुष्यात कधी काही कमी पडत नाही. बोलून भक्ती करण्यात नव्हे तर कृतीतून भक्ती दिसावी. प्रत्येक झाड हे देवाचे रूप आहे. जेव्हा तुम्ही एक रोपटे लावता तेव्हा स्वामींचे एक रूप साकार करतात. एक रूप साकार करतात. वृक्ष वाचवले म्हणजे पिढ्या वाचवल्या. जंगल वाढवा, कारण निसर्गाशिवाय जीवन नाही. ज्याच्या मनात वृक्षारोपणाची ओढ आहे त्याचे मन निर्मळ असते. स्वामींचे खरं दर्शन हवे असेल तर एका झाडाला पाणी घाला, कारण तिथेच स्वामी प्रकट होतात. निसर्गाच्या साक्षीने, भक्तांच्या सेवावृत्तीने, कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमच्या करता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. परमेश्वराचा सहवास म्हणजे अख्ख्या जगाचा पाठिंबा आणि जो त्या शाळेत जातो त्याला कधीही भीती वाटत नाही. एक अदृश्य शक्ती आहे जी कायम तुमच्या बरोबर असते आणि ती तुम्हाला जाणीव करून देते की तुम्ही एकटे नाही. आणि तुम्ही त्या विश्वासाने जगता तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण ब्रह्मांड जिंकता. परमेश्वराचं दर्शन होऊन इतकं सोपं नसतं. परमेश्वराचं दर्शन होणं इतकं सोपं नसतं. ते भक्तांच्या कर्मावर अवलंबून असतं. पाऊस पडावं असं सगळ्यांना वाटतं, त्यासाठी आधी ढग तयार व्हावे लागतात. आकाशात वाफेचे रूपांतर होऊन त्याचं पावसात बदलणं आवश्यक असतं. त्याचप्रमाणे समर्पणाचा रूपांतर कृपेच्या पावसात होईल. वेळोवेळी निर्मळ, निस्वार्थी आणि सत्कार्य करणाऱ्या भक्ताची परीक्षा घेत असतो, तरी आयुष्यभर त्याची साथ सोडत नाही. आणि दुराचारी दुष्ट माणसाला सर्व काही देत असलो तरी त्याची साथ देत नाही. तुमचं मन शरण जाणं गरजेचं असतं. कोणत्याही कारण असो, रागवू नको, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हाला, सुख फक्त तुम्हालाच.
मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. स्वामी महाराजांच्या दरबारातून आजपर्यंत कोणीच रिकाम्या हाताने गेला नाही आणि जाणारही नाही. स्वामी सांगतात, अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझी विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे, अक्कलकोटची वाट घे. लक्षात घ्या, कुठेतरी श्रद्धा असावी. सगळं नशिबावर सोडून चालत नाही. स्वतःच्या परिस्थितीला जी माणसे स्वतःची ताकद बनवतात ती माणसे आयुष्यात कधी अपयशी होत नाही. वाट सापडत जातील, आपण शोधत जायचं. माणसं बदलत जातील, आपण स्वीकारत जायचं. परिस्थिती शिकवत जाईल, आपण शिकत जायचं. येणार येणार आहेत, येणारे दिवस निघून जातील. आपण इथे शांत बसून विश्वासाने बघत राहायचं. विश्वास तोडून अनेक जण जातील, आपण सावरत जायचं. प्रसंग परीक्षा घेत जाईल, आपण क्षमता वाढवत जायचं. कासवाच्या गतीने का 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 होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे पण व त्यांना हरवायची हिंमत ठेवा. लक्षात ठेवा, आनंदाने जगण्याचा एक सोपा मार्ग. जी माणसे हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येत नाही. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता दिल्याने दिल्याने त्यांना सामोरे जाणे हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं, तर उशिरा मिळणारं यश आपल्या व्यक्तिमत्व तयार करतो. एखादी व्यक्ती आनंदात आहे याचा अर्थ असा नाही की त्यांच्या जीवनात सगळं काही सुरळीत आहे. ती व्यक्ती आनंदी आहे कारण जीवनाकडे बघण्याचा त्या व्यक्तीचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. मनामध्ये असंख्य विचारांचे वादळ असतं, तितक्याच कुठेवर स्वामींचा फोटो दिसतो आणि खाली लिहिलेलं असतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देते तेव्हा जुन्या चुका पुन्हा करू नका, कारण दुसरी संधी खूप कमी लोकांना मिळतील. लक्षात घ्या, प्रत्येकाला आपण कसे आहे ते सांगत बसू नका, कारण प्रत्येकासाठी आपण चांगले असं नसतो आणि जे आपल्याला ओळखतात त्यांना सांगायची गरज नसते. पुढे जाणाऱ्याला वाढत्या, मागे पडणाऱ्याला साथ द्या आणि थकणाऱ्याला हात द्या. आयुष्यभर काहीच कमी पडणार नाही. बाळा, घाबरतोस कशाला? तू आमचा हात धरलेला आहेस आणि ज्यांनी आमचा हात धरलेला आहे धरतो त्यांना कधीच एकटे सोडत नाही. स्वामींचे वेळ त्यालाच लागते ज्याला त्या नामाचे सामर्थ्य कळते. 108 मण्यांची माळ जपताना मन भटकत राहतं आणि 500 रुपयांच्या नोटा मोजताना मन एकाग्र राहतं. विचार करा, अडचण कुठे आहे? एक पान तुटलं म्हणून झाड पडत नाही, कारण कोणाचं कोणावाचून अडत नाही. पराभव भावाची भीती वाटत नाही, कारण माझं नशीब माझं स्वामींनी लिहिलेलं आहे. विश्वास नावाचा पक्षी एकदा का उडाला की मग तो पहिल्यासारखा परत कधीच बसत नाही. फक्त दुसऱ्याचं चांगलं करण्याची भावना ठेवा, आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. स्वामी म्हणतात की तू निराश होऊ नकोस. जिथे तुझे स्वतःचे लोक तुझ्याकडे पाठ फिरवतील तिथे मी तुझ्या पाठीशी उभा राहील. अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. समाधान राहण्याचे थोडंसं थोडंसं महत्त्व सांगते. श्री श्री म्हणजे मन, श्रीमंतीचा गर्व नको. स्व म्हणजे स्वाभिमानाने जगावं. मी म्हणजे मीपणा सोडा. स म्हणजे सर्वांशी प्रेमाने वागा. म म्हणजे मन परमेश्वराच्या चिंतात गुंतवा. म्हणजे थोरांचा यांचा आदर करा, मोठ्या थोरांचा आदर करा. स्वामी सांगतात, क्षणभरात आवडलेली व्यक्ती आयुष्यभर टिकवून ठेवण्यासाठी आभाळभर प्रेम करावं लागतं आणि प्रेमात जो रडतो तेच खरं प्रेम. असलेल्या परिस्थिती सुखाने जगण्याची सवय लागली की नसलेल्या गोष्टींचा दुःख जाणवत नाही. लक्षात ठेवा, कोणतेही कारण असो, रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका. मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हाला, सुख फक्त तुम्हालाच, मनशांती सुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. नाव खराब केल्याने कोणाचं अस्तित्व संपत नाही नसतं आणि नाव पण त्याचंच खराब केलं जातं ज्याचं नाव कायम चर्चेत असतं. तू कितीही विचार केला तरी तेच होणार आहे जे मी ठरवणार. तुला आता जरी जे काही झाले अयोग्य झाले असे वाटत असेल तरी तुझ्यासाठी तेच योग्य आहे हे तुला वेळ आल्यावर कळेलच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असा कोणता क्षण आहे की त्यांनी मला सांभाळले नाही? अक्कलकोट दूर असू शकते, अक्कलकोटचे स्वामी नाही, अक्कलकोटचे स्वामी नाही, अक्कलकोटचे स्वामी नाही. स्वामी ज्याचे कर्म चांगले आहे तो कधीही संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु तो त्या सुटणारे असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वर व नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळी तो इतका देतो की मागायला नाही काही उरतच नाही. स्वामी म्हणतात, जीवनात इतकेही चांगले वागू नका की लोक तुमचा कामापुरता वापर करतील. बाळा, मला माहीत आहे की तुला माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत, पण विश्वास ठेव माझ्यावर, तुझा अपेक्षाभंग होऊ देणार नाही. स्वामींच्या चरणाशी झुकलं की बाकी कोणाच्या पुढे झुकण्याची गरज तुम्हाला गरज सुद्धा पडणार नाही. दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतो, पण दुःख देणारा माणूस कधी सुखी होऊ शकत नाही. आशा सोडू नका. उद्याचा दिवस आजपेक्षा चांगला असेल. निराश होऊ नकोस. जिथे तुझे स्वतःचे लोक तुझ्याकडे पाठ फिरवतील, मी तुझ्यासोबत असेल. तुझ्या स्वप्नांवर हसणाऱ्यांना उत्तर देण्यासाठी शांत राहा आणि कष्ट करा. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने वेळ घातला म्हणून चंदनाचा सुगंध कमी होत नसतो. अर्थात ज्याचे कर्म चांगले तो कधी संपत नसतो. शरीराला आणि आईबापाला जपा, बाकी कोण कामाला येणार नाहीये, लक्षात ठेवा. एकदा हा सहनशक्तीचा अंत झाला, माणूस नव्याने आयुष्याला सुरुवात करतो. नंतर त्याला कोणाच्या असल्यास किंवा नसल्यास काही फरक पडत नाही. बाळा, घाबरतोस कशाला? तू आमचा हात धरलेला आहेस आणि ज्यांनी आमचा हात धरलेला आहे धरतो त्यांना कधीच एकटे सोडत नाही. मनाने तुटलेल्या अवस्थेतून सावरण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे अध्यात्म. अनुभवाने एक गोष्ट शिकवली, कोणाच्या चुकांना जगासमोर नको आणू. देव बसला आहे वर, तो हिशोब नक्की करेल. दुःख कोणाला नाही आहे. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? तसं जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःख मागेही सुख असतं. दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. देवांवर श्रद्धा ठेवा. विश्वास आणि प्रेम असेल तर देव तुम्हाला एक तर कधीच टाकणार नाही, एक तर कधीच टाकणार नाही. स्वामीजवळ एक प्रार्थना करा, हे स्वामी माऊली, मला इतकी तुझी भक्ती दे की माझ्या शरीराच्या अपेक्षा अनपेक्षी फक्त श्री स्वामी समर्थ बोलेल. संपूर्ण शरीर स्वामी भक्तिमय होऊ दे. माझ्या शरीराद्वारे होणारे प्रत्येक कर्म, मग ते कौटुंबिक असो वर रोजीरोटीच्या किंवा सामाजिक असो, प्रत्येक कर्म मात्र तुझीच सेवा असू दे आणि माझ्या शरीरावर निमित्त करून फक्त तुला अपेक्षित जीवनाची अभिव्यक्ती हे स्वामी हे तूच करू शकतो, कारण तू या विश्वातील सर्वोच्च शक्ती आहेस. तुला सर्व शक्य आहे. तुला सर्व शक्य आहे. तुझ्या पदाचा, प्रतिष्ठितपणाचा, पैशाचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे भोग आणि त्यांचे दुःख भोगल्यानंतर मी तुला नक्की जवळ करीन. लक्षात ठेव, मी तुझा हात पकडला आहे तो सोडण्यासाठी नाही. फक्त मला विसरू नकोस. तुझे प्रत्येक चांगलं कर्म मला समर्पित करीत जा. दुःख आलं तर सुपर येईल, सुख पण येईल. नशिबाची चिंता नशिबावर सोडा, कारण इच्छा असूनही माणूस ते बदलू शकत नाही. मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया का जाऊन द्यायचा? तुम्हाला देवाकडून काही मागायचं असेल तर नेहमी तुमच्या आईची स्वप्न पूर्ण व्हावीत अशी प्रार्थना करा. तुम्ही आपोआप आकाशाला स्पर्श करू शकाल. ज्यावेळी आपलीच माणसे आपल्याला समजून घेत नाही त्यावेळी फारच त्रास व दुःख होते. त्यात पण आपण स्वतःला समजायला की जसे ऋतू काय बदलतात, तशी काळ बदलतात, तशीच परत परिस्थितीनुसार माणसे बदलतात. समजून घेतील, चांगले दिवस सुद्धा येतील, कारण आपली हीच माणसे त्यांच्या नुसत्या असल्याने सुद्धा आपल्यासाठी जीवनात पुढे जाण्यासाठी भक्कम आधार मिळतो. आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जो तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखेल: आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. स्वामी म्हणतात, उलट बोलणं चुकीचं आहे, पण आपलं चुकलंच नसेल आणि तरी आपण नातं टिकवावं म्हणून गप्प ऐकायचं बसून समोरचा बोलण्याची मर्यादा विसरतो. माझे नाव तुझ्या ओठांवर असताना तू घाबरतोस कशाला? कोणतेही कारण असू दे, तू घाबरू नकोस. स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव, सगळं चांगलंच होणार आहे. ज्या माणसांच्या मनात स्वार्थ नसतो तीच माणसं चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायची हिंमत ठेवतात. स्वामी सांगतात, दुःखाची गर्दी जरी असेल ना तरी थोड्या दूर अंतरावर सुख वाट पाहत असतं, म्हणून निराश होऊ होऊ नको, खुश राहा. स्वामींना खुश करण्याचा एक सोपा मार्ग सांगते. जिथे भंडारा होणार आहे तिथे मिठाचे दान करा, महापुण्य मिळते. मंदिरात दिवा दान केला तर त्या दिव्याच्या जेवढी लोक वापर करतात तेवढे पुण्य मिळतं. मंगळवारी मंदिरात माचीस दान केल्याने तुमचे खूप सारे कष्ट दूर होतील. मंदिरात आसन दान केल्याने जेवढी लोक वापरतील तेवढे पुण्य मिळेल. मंदिरात येणाऱ्या लोकांना जर पाणी दान दिले तर प्रत्येक व्यक्तीच्या आशीर्वादाने तुम्हाला मिळेल, जो प्रत्येक दुःखातून निघण्याचा मार्ग दाखवील. जिथे आपण दान करतो ते दान फक्त घेणाऱ्या व्यक्तीलाच माहीत असले पाहिजे. जर त्या अन्नदानाचा गाजावाजा केला तर पुण्य कमी होईल आणि काहीच फायदा होणार नाही. मी फक्त देह त्यागाला आहे. आमची भक्ती करणाऱ्या सोबत आम्ही कायम त्याच्या अवतीभोवती असतो. फक्त आम्हाला अनुभवण्याची गरज आहे. तुम्हाला आम्ही कधीच एकटंच पाडणार नाही. स्वामी म्हणतात, स्वतःचे आयुष्य स्वतःच्या विचारात घडवा, नाहीतर दुसऱ्यांच्या मतामध्ये स्वतःला शोधत बसाल. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. देवाकडे काय मागाल? ज्ञान देणारा गुरु, चांगली बुद्धी, संत लोकांची संगत, स्वामी सेवा करण्याची संधी. आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. चांगले विचार, चांगले संस्कार हीच खरी माणसाची संपत्ती आहे. तुम्ही किती पण कमवा, तुमच्या हातून कोणाची भलं होत नसेल काय पैशाचा उपयोग? तुम्ही एक दिवसांसाठी तुमच्या हातातून कोणाला खाऊ पण घालू शकत नाही. शेवटी आपण काय घेऊन जाणार? आपलं कर्तव्य चूक पण आहे पार पडणे ही सुद्धा ईश्वराचीच भक्ती आहे. पायातील चप्पल आणि मनातील माणसे जास्त इजा करत असतील तर समजून जावं की ते आपल्या लायकीचे राहिले नाही. संघर्ष स्वतःला करावा लागतो, त्यामुळे अडचणीत आधार शोधू नका, स्वतःलाच भक्कम बनवा. जेव्हा आपण एखाद्या स्वामींच्या मंदिरात जातो, महाराजांचे दर्शन घेतो, महाराजांचं जणू आपल्यावर सांगताय की आलाय, बस माझ्यासमोर आलाय, आता तुझ्या दुःखाचा, तुझ्या संकटांचा, तुझ्या विघ्नांचा परिहार मी करणार आहे. तू माझ्यासमोर थांबलायस, तू मला नम्र भावाने शरण आलायस तर तुझा प्रत्येक गोष्टी, तुझी प्रत्येक गोष्ट सावरून घेण्याचे काम मी करणार आहे. अनुभवाने एक गोष्ट शिकवली, कोणाच्या चुकांना जगासमोर नको आणू. देव बसला आहे वर, तो हिशोब तू हिशोब नको करू. एकामागून एक संकटे अडचणी आल्या तर बरेच लोक देवावर रागवतात, वाईट बोलतात, पण साक्षात परमेश्वरालाच आपल्या लेकराची काळजी असते की तो कोणत्या ना कोणत्या रूपात संकटात मदत करण्यासाठी येत असतो. दत्तकथा परंपरासी रसायन, आवडीने करतील ग्रहण, तयासी भवबंधन न बाती दत्ताची या भक्ता नाही भय चिंता, दैव कष्ट येता वारी दत्त दत्त नाममुखी सदा घ्यावे जळतील पापे शतजन्माची तुझ्या पदाचा प्रतिष्ठितपणाचा पैशाचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे भोग आणि त्याचे दुःख भोगल्यानंतर मी तुला नक्की जवळ करेल. लक्षात ठेव, मी तुझा हात पकडला आहे तो सोडण्यासाठी नाही. फक्त मला विसरू नकोस. तुझे प्रत्येक चांगले कर्म मला समर्पित करीत जा. आयुष्यात जे मिळालं नाही त्याचा विचार करण्यापेक्षा जे मिळालं आहे त्याच्याकडेच आनंदाने बघायचं. मग कळतं आपल्याजवळ पण खूप काही आहेत जे दुसऱ्यांसाठी स्वप्न आहे. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणालाही होऊ शकतो. आपण फक्त विश्वास घटू देऊ नये व निरंतर नामस्मरण करत राहावे. जन्मजन्मीची ऋणानुबंध असल्याशिवाय महाराज कोणत्या आयुष्यात येत नाही, कोणत्याच आयुष्यात येत नाही. मनाची शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा, परमेश्वर विश्वास ठेवा, तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटतील. कधी वाटतं आपण चांगलं केलं पण फळ मिळालं नाही, मग मनात निराशा निर्माण होते. पण थांबा, कर्माचं फळ वेळेच्या आधी मिळत नाही. जेव्हा वेळ येते तेव्हा ते फुलासारखं उमलतं. वाईट कर मला मिळालेले यश क्षणभर टिकतं पण पतन अटळ असतं. चांगल्या कर्माने मिळालेले यश थोडे उशिरा येतं पण ते चिरकाल टिकतं. म्हणून कर्मावर प्रेम करा, अपेक्षेवर नाही. कारण देव फळात नाही, कर्मात पाहतो. जन्म हे गणित आहे, लग्न ही बेरीज आहे, मुलं ही गुणाकार आहे, संस्कार हा भागाकार आहे, जीव हा वजाबाकी आहे, मृत्यू हा उत्तर आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला स्वामी संदेश कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचे एक लाईक प्रेरणा देता आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. तर स्वामी भक्तांनो, पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.